नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतीक, तुम्ही पाहतात marathi youtube चॅनल. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या इकडे एक सेल्फी पॉईंट आहे, त्या पॉईंटला आम्ही आलेलो आहे. तर इथूनच एकीव धबधबा जवळ आहे, पण हा एक नॉर्मल सेल्फी पॉईंट बनवलेला आहे आमच्या इथे आणि खालीच आमचं गाव आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे आहे आमचं गाव, छोटंसं आहे पण खूप भारी निसर्गमय असं गाव आहे आमचं. आणि नदी पाहू शकता तुम्ही, ती खाली आहे ती वेण्णा नदी आहे. आणि ह्या जवळपासचा सगळा सुंदर असा निसर्ग पाहू शकता. आणि हा आहे समोर सेल्फी पॉइंट. तर या सेल्फी पॉइंटला येऊन खूप भारी वाटतंय आणि फर्स्ट टाइम आलो मी. तर आता निघतोय, कारण घरी देखील काम आहे मला थोडं, त्यासाठी जातोय. पण इथून जावंसं वाटत नाहीये, पण काय करणार, जावं लागेल.
तर मित्रांनो, समोर एक छोटासा असा झरा आहे. असे अनेकसे झरे आमच्या या गावच्या डोंगरांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच, पण आमच्या गावचं मुख्य आकर्षण हे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर मंडळी, हेच आहे ते पर्यटकांना आकर्षित करणारे सुंदर दृश्य. तर मित्रांनो, हा आहे धुंद एकीव धबधबा आणि ह्या पंचक्रोशीमध्ये पाबळ या नावाने प्रचलित आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं आमच्या गावचं हे दृश्य आहे. मित्रांनो, हे दृश्य पाहिल्यावरती नेहमीच मनाला समाधान मिळतं. तर तुम्हाला कसा वाटला हा आमच्या गावचा धबधबा, हा कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका.
तर मित्रांनो, फायनली घरी आलो आहे आणि ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं कास पठारला, तर काही कारणास्तव प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही आमच्याच गावच्या सेल्फी पॉईंटला गेलो. तर मी पण तो काय सेल्फी पॉईंट पाहिला नव्हता, फर्स्ट टाईम पाहिला. खूप सुंदर असा पॉईंट बनवलेला आहे तो. तर ॲक्च्युली कास आमच्या गावातून हार्डली 12 किलोमीटर आहे, पण अजूनसुद्धा मी कास पाहिलेलं नाही आहे. म्हणजे किती कमनशिबी आहे मी.
तर बघू नेक्स्ट टाईमला नक्की कासला जाण्याचा प्रयत्न करूच. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे आता. आणि गावचा निसर्ग पाहून तर खूप गावी राहावंसं वाटतंय, पण काय करणार, कामासाठी मुंबई साईडला जावंच लागतं. तर पुन्हा भेटूया असंच एका निसर्गमय ठिकाणी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.